श्री स्वामी समर्थ. आज आपण हरतालिका व्रत कसे करायचे आणि त्याचा तिथी आणि मुहूर्त याबद्दल जाणून घेऊयात. तर आता आपण पाहूयात की पंचांगानुसार यंदा भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 सुरू होईल. तसेच 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 तृतीया तिथी ही समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार हरतालिका तृतीया व्रत शुक्रवारी 6 सप्टेंबर 2024 रोजी केले जाईल. या दिवशी पूजेचा मुहूर्त हा सकाळी 6:02 ते 8:33 असेल. तसेच हरतालिका हे व्रत आपण कसे करायचे हे पाहूया. हरतालिका तृतीयाला सकाळी पूजा करणे शुभ मानले जाते. त्यानुसार सकाळी लवकर उठून स्नानादीपासून निवृत्त होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करून हातात जल घेऊन निर्जला व्रताचा संकल्प करूया. त्यानंतर व्रतादरम्यान तुम्ही फळांचे सेवन करू शकता. तसेच या दिवशी साज शृंगारातील शक्यतो हिरवी साडी किंवा हिरवा रंग वापरावा. घरातील देवघर पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतर पूजेच्या ठिकाणी चौरंग किंवा पाट ठेवा आणि त्यानंतर त्यावर लाल कापड अंथरून त्यावर शिवपार्वतीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. प्रथम गणेश पूजनाने हरतालिका पूजेला सुरुवात करावी. गणपतीला दुर्वा अर्पण करून ही पूजा सुरू करू शकतो आपण. यानंतर महादेवाला बेलपत्र आणि देवी पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. शेवटी शिव आणि माता पार्वतीची आरती करावी. सर्व लोकांना प्रसाद वाटावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.